नमस्कार मित्रांनो, आता एकंदरीत संपूर्ण देशामध्ये आणि किंबहुना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकसभेचं वारं वाहत आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं पहिलं जे मतदान होणार आहे ते होणार आहे एकोणावीस तारखेला. आणि मग आता जर एकोणावीस तारखेला पहिलं मतदान होणार आहे तर मग त्याच्या आधी सगळ्यांचे आपल्याला माहिती आहेत ओपिनियन पोल येतात. तर असे बऱ्याच मित्रांनो न्यूज चॅनलनी आणि किंवा बऱ्याचशा कंपन्यांनी, ज्या ज्या कंपन्या सर्वे करतात अशा कंपन्यांनी अख्ख्या भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे सर्वे केले आणि आज बऱ्याच चॅनलचे जे सर्वे होते त्या बऱ्याच चॅनलचे सर्वे आज डिक्लेअर झाले. आणि त्या सर्वेमध्ये जर आपण बघितलं तर जर विचार केला म्हणजे अख्ख्या भारताचा संबंध भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये सबंध भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला साधारणतः तीनशे नव्वदच्या आसपास जागा भेटू शकतात असे जवळजवळ सगळेच सर्वे सांगतात. आणि इंडिया आघाडी आहे तर त्या म्हणजे आता जर त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल आता महाराष्ट्रामध्ये साधारणतः किती पक्ष आहेत तर महाराष्ट्रात तीन पक्ष आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर त्यांची वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षांबरोबर समजा काँग्रेसची जी काय आघाडी असेल तर अशा या संपूर्ण इंडिया आघाडीला साधारणतः शंभर ते सव्वाशे जागा भेटू शकतात असा हा अंदाज आहे. आता मित्रांनो बघा, जर आपण भारताचं सोडून दिलं, महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या कंपन्यांचे किंवा ज्या ज्या न्यूज न्यूज चॅनल असतात त्या न्यूज चॅनलचे जे सर्वे आलेत त्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये अजित पवार गटाचा सुपडा साफ होतोय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अजित पवार गटाला लोकसभेची एकही जागा भेटत नाहीये असं साधं सरळ गणित आहे. आता मग आपण म्हणाल अरे अजित पवारांची बायको सुनेत्राताई पवार त्या पडतील, तर सगळेच सर्वे असे सांगतात का सुनेत्राताई पवार पडणार आहेत आणि सुप्रियाताई सुळे ह्या जिंकून येणार आहेत. आता जर आपण विचार केला मित्रांनो बघा, आता जे काही सर्वे आलेत ना त्यामध्ये पहिला सर्वे आलेला आहे T V nine people's people's company म्हणून आहे, तर म्हणजे त्यांनी कोलॅबरेट केलेलं आहे. म्हणजे टी व्ही नाईन आपला हा जो काही न्यूज चॅनल आहे आणि त्या न्यूज चॅनलने पीपल्स कंपनीबरोबर जे काही त्यांनी टाईप करून सर्वे केला असेल त्या सर्वेमध्ये त्यांनी अख्ख्या भारतातल्या संबंध भारतातल्या पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या जागा, चार हजार एकशे तेवीस विधानसभेच्या जागांमध्ये पंचवीस लाख जे काय आपण म्हणतो शॅम्पल. आता हे मित्रांनो सर्वे कसे करतात तर सर्वे असे करतात ना, आता आता हे ज्या कंपन्या असतात या कंपन्या काय करतात, माणसं नेमतात. मग माणसं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी जातात आणि विचारतात बाबा ह्या ठिकाणी कोण निवडून येऊ शकतं, तर म्हणजे असा प्रकारचा सर्वे केला जातो म्हणजे शॅम्पल. पण कोणी काय त्यांना सांगितलं ह्या गोष्टी सगळ्या गुपित ठेवल्या जातात. पण तर असं ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्यांच्यावालं सॅम्पलिंग केलं जातं, म्हणजे असे सॅम्पलनुसार सर्वे केला जातो. आणि ह्या सर्वेनुसार आता एकंदरीत जो काय त्यांचा महाराष्ट्राचा त्यांचा ओपिनियन पोल आलेला आहे, त्या महाराष्ट्राच्या ओपिनियन पोलमध्ये पहिल्यांदा आपण टी व्ही नाईनचं बघू. आता बघा, याच्या टी व्ही नाईनमध्ये मित्रांनो जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीला जे काही जागा त्यांनी दाखवल्या आहेत त्या जागा पंचवीस दाखवल्या आहेत. आणि दुसरा एक सर्वे आलेला आहे मित्रांनो आपल्या ए बी पीचा. आपला ए बी पी माझा न्यूज चॅनल महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचा A B P live news channel हा बाहेर, समजा ए बी पी त्यांचा हिंदी न्यूज चॅनल आहे, त्यांचा इंग्रजी न्यूज चॅनल आहे. तर पण काय एकंदरीत ती मित्रांनो ए बी पी माझा जी काय आपल्याकडे जी काय आहे न्यूज न्यूज चॅनल, तर त्या न्यूज चॅनलच्या कंपनीने हा सर्वे केला आहे. आता आता बघा, आता जर साधारणतः टी व्ही नाईनचा सर्वेचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बी जे पीला पंचवीस जागा आहेत आणि ए बी पीचा जर सर्वे केला तर महाराष्ट्रामध्ये बी जे पीला जागा दाखवतात फक्त एकवीस. आणि त्याच्यानंतर समजा मित्रांनो एकनाथ शिंदे गट, सगळ्यांना माहिती आहे आता त्यांचं तर काय म्हणताय ते तर सांगत होते एक जरी माणूस पडला तर मी राजकारण सोडून देईन, शेती करायला जाईन. आता तर इथं या टी व्ही नाईनचं असं म्हणणं आहे का एकनाथ शिंदे गटाला तीन जागा भेटणार आहेत आणि इकडं ए बी पीचं म्हणणं आहे का एकनाथ शिंदे गटाला नऊ जागा भेटणार आहेत. पण आता त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे का त्या जागा कमी पण होऊ शकतात, कारण अजून अजून जवळजवळ दहा जागांचं वाटप हे झालेलं नाही महायुतीचं आणि त्याच्यामुळे इथं यांच्या जागा ह्या जास्त दाखवल्या आहेत, म्हणजे त्या पण जागा त्यांच्या तीनच भेटू शकतात, म्हणजे का एकनाथ शिंदेचे फक्त तीनच खासदार निवडून येऊ शकतात. आता जर टी व्ही नाईनचं असं म्हणणं आहे का बाबा अजित पवारांना भोपळा भेटणार आहे महाराष्ट्रामध्ये, भोपळा म्हणजे कसा भोपळा म्हणजे झिरो असा भेटणार आहे. आणि ए बी पीचं असं म्हणणं आहे का त्यांना पण अजित पवार गटाला महाराष्ट्रामध्ये झिरो भेटणार आहे. म्हणजे जर दोन्ही जर सर्वेचं आपण बघितलं, दोन्ही सर्वेचं असं म्हणणं आहे का महाराष्ट्रामधून अजित पवारचा लोकसभेपुरता सुपडा साफ होणार आहे. आता हे झालं महायुतीचं. तर महाविकास आघाडीचं बघू आपण. महाविकास आघाडीचं जर समजा टी व्ही नाईनचा विचार केला तर त्यांचं असं म्हणणं आहे का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दहा जागा भेटतात आणि दुसरं ए बी पीचा जर विचार केला तर त्यांचं म्हणणं असं आहे का नऊ जागा ह्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भेटतात. काँग्रेसला जागा भेटतात टी व्ही नाईनच्या नुसार पाच आणि आपल्या ए बी पीच्या नुसार जागा भेटतात तीन. आणि राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जागा भेटतात आपल्या टी व्ही नाईनच्या नुसार पाच आणि दुसरा ए बी पीच्या नुसार जागा भेटतात पाच. म्हणजे का जर मित्रांनो विचार केला टी व्ही नाईनचा आणि ए बी पीचा जर विचार केला तर महायुतीला दोघांना जवळ सेम जागा भेटतात. आणि आणखी दुसरा महा आणखी दुसरा महाविकास आघाडीचा विचार केला त्यांना पण साधारणतः जागा अठरा ते वीस भेटतात. आता मतांची टक्केवारी बघा, आता हे फक्त आत्ताचे सर्वे आहेत. मतांची टक्केवारी बघा मित्रांनो, इंडिया जी काय आहे ना आपली साधारणतः इंडिया आघाडी, आता इंडिया आघाडीला जर आपण महिन्याभरापूर्वीचा विचार केला तर त्यांना मतं थर्टी एट पर्सेंट पडत होती, आता ती फॉर्टी वन पर्सेंट गेलेली आहे. आणि एन डी एची मतांची टक्केवारी जी त्रेचाळीस होती ना, ती त्रेचाळीसची टक्केवारी चाळीस टक्क्यापर्यंत आलेली आहे. आणि म्हणजे आत्तासुद्धा इंडिया आघाडीचं जे काय जर भट का जर आपण मतांची टक्केवारी जर बघितली, मतांची टक्केवारी ही भाजप आणि जे काही त्यांची महायुती आहे त्या महायुतीपेक्षा मतांची टक्केवारी नक्कीच जास्त आहे. अजून जोपर्यंत प्रत्यक्षामध्ये मतदानाला जातील तोपर्यंत मतांच्या टक्केवारीमध्ये थोडंफार साधारणतः दोन चार टक्के इकडं तिकडं साधारणतः होऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मतांची टक्केवारी एक टक्के जरी टक्केवारी जर समजा इकडं तिकडं झाली, जागांचा बराच मोठा गोळ होऊ शकतो. आणि तेव्हा मित्रांनो हा आता जो काय आलेला आहे मित्रांनो ओपिनियन पोल, त्या ओपिनियन पोलनुसार जर महाराष्ट्राचा विचार केला तर सगळ्याच ओपिनियन पोलचं असं म्हणणं आहे का महाविकास आघाडीला वीस जागा भेटणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि जी त्यांची महायुती आहे त्या महायुतीला जर आपण विचार केला तर पंचवीस ते अठ्ठावीस जागा भेटणार आहेत. आणि पण का ह्या सगळ्या सर्वांचं एकच मत असं आहे का ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला झिरो भला मोठा झिरो भेटणार आहे, म्हणजे अजित पवार गटाचा सुपडा साफ होणार आहे. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीत बघा आता हे जे काय म्हणजे आज जे काय आकडे आलेत ओपिनियन पोलचे, तर ते आकडे जे आहेत मित्रांनो ते आपल्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. आपल्याला जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.